मी इथे 1008 modak घरी बनवले आहेत. आता तुम्ही म्हणाल इतके modak कशासाठी बनवले, तर हिंगोली गाव आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, तिथे मी एक नवस बोलला होता आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली. तर तो नवस असा असतो की इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 1008 modak तिथे घेऊन जायचे असतात आणि तिथे त्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर अशा प्रकारे मी ही स्वतःच इथे घरी केले आणि आपण स्वतःच modak जे करतो ना किंवा काही वस्तू करतो त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर मी हे modak कसे केले ते आज सांगणार आहे. सुरुवातीला अंदाज येण्यासाठी मी फक्त 2 किलो मैदा विकत आणला होता. त्यातला मी एका दिवशी तर 1 किलो मैद्याचेच modak बनवणार आहे. तर इथे मी 150 ml तूप घालत आहे, सॉरी 150 ग्रॅम तूप घालत आहे, पातळ करून आणि गरम करून मैद्यामध्ये मोहन म्हणून, आणि पाण्याच्या साहाय्याने मी याचा छान असा मऊ डो तयार केला. याला 10 मिनटं मी मुरू दिला आधी आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे मी हे modak तयार करून घेतले आहे. हे फिलिंगवाले modak नाही आहे, हे पाकातले modak आहे. तर इथे मी 2 किलो साखर घेतली, त्यात पाणी टाकून घेतलं थोडंसं, तांब्याभर पाणी होतं ते, आणि असे दिवसभर थोडं थोडं करून मी इथे modak बनवले. तर 1 किलो मैद्याचे 350 modak झाले ते. आणि आता मी तेल चांगलं गरम करून घेतलं आहे आणि पाक पण बनवून घेतला, चांगला पक्का पाक बनवायचा. आणि ॲट ए टाईम मी 100 modak तळत आहे, 100 modak मोजून मी इथे तळत आहे. छान ब्राऊन कलर येऊस्तर तळून घ्यायचे व्यवस्थित आणि छान तळून झाल्यानंतर हे modak आपल्याला पाकात टाकून द्यायचे. पाक छान पक्का, एक तारी पक्का पाक करायचा चांगला, जो आपण बालुशाहीसाठी वगैरे करतो तसा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 10 मिनटं modak मुरू द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर सेकंड बॅच इथे तळायला घेतले मी, ते पण 100 modak पुन्हा टाकून घेतले आणि एक 10 मिनटं modak छान पाकामध्ये ठेवल्यावरती पाकातनं पण modak काढून घ्यायचे आहे. आणि गार झाल्यावर तुम्ही बघू शकता व्यवस्थित मोदकाचा आकार आलेला आहे आणि छान modak आपले तयार झालेले आहे. तर अशाच प्रकारे मी नेक्स्ट डेला 2 किलो मैद्याचे modak तयार केले. 1 किलो मैद्याचे 350 modak होतात, तर टोटल मला 3 किलो मैद्याचे modak लागणार होते 1008 modak होण्यासाठी. तर त्याच्यामुळे इथे मी पूर्ण आता modak तयार करून घेतले आहे नेक्स्ट डेला. घरच्यांनी पण मला मदत केली. आज एकाच दिवशी मी 2 किलो modak केले दुसऱ्या दिवशी. तर अशा प्रकारे हे modak सगळे तयार झालेले आहे माझे 1008 modak. आणि आपण घरीच हे बनवले आहे, त्याच्यामुळे मला फार आनंद होत आहे. हे modak तिथे हिंगोलीला विकत पण मिळतात, पण 2100 रुपयाला मिळतात हे modak. मी मात्र 500 रुपयामध्ये घरी बनवले आहेत.